Hello guys, welcome to our YouTube channel. तर आज आहे डेली ब्लॉगचा सेकंड डे. तर मी असं चॅलेंज माझ्या स्वतःला केलं आहे आणि तुम्हाला बघायला आवडेल असं मला वाटते आणि भरपूर जण म्हटलेत की डेली ब्लॉग टाक. तर 100 डेजचं मी चॅलेंज स्वीकारले आणि रोज डेली ब्लॉग टाकणार आहे. जे काय आहे ते तुमच्यासोबत शेअर करेन, डेली रुटीनमध्ये काय जे होईल ते. सो आज आहे डेली ब्लॉगचा सेकंड डे. तर भरपूर सपोर्ट करा, प्रेम द्या आणि तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच पुढे मी कंटिन्यू करेल. पण इतके 100 ब्लॉगला तुम्ही किती सारं प्रेम देता ते पण मी बघणार आहे. सो चलो कंटिन्यू करते. आज जस्ट उठली आहे. आज मुलांना सुट्टी असल्यामुळे सगळं काही रिलॅक्समध्ये चालू आहे, कारण की या सॅटर्डे संडे सुट्टी असते. तरी उठून सगळं आवरले बऱ्यापैकी, म्हणजेच थोडंफार आवरले. पोरांचा नाश्ता वगैरे झाला आहे आणि दक्षला ट्युशनला सोडून आले. आणि हा टकलू जो की घरी आहे आणि मला त्रास देतोय, असंच करणार आहे, तसंच करणार आहे, हेच करणार आहे, that's it. आहे ना बिट्टू? बोलायचे तुला काय? You want to talk? बोल ना काहीतरी.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
अच्छा, त्याचं फक्त एकच असतं, माझ्या मम्माच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा तुम्ही लोक. आणि म्हणजे तो भरपूर काय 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 तुम्हाला दाखवणार आहे, हो ना? तर तुला ट्युशन लावायची का? दादू ट्युशनला गेलाय, तुला लावायची का?
हा.
जाणार आहे तू? बापले, गाईज आपण जाणार आहे ट्युशनला. सो बघूयात, हर्षू जातोय का नाही.
का नाही?
तो ओनली फक्त नाटक करतोय जायचं. सो तो पण जाईल मला वाटतंय, है ना? थोडंसं रडतो टीचर ओरडले की. टीचर ओरडते का तुला? श्रेया टीचर ओरडते का? नाही आवडत? आवडते का मग श्रेया टीचर? किती आवडते? काय म्हणते तुला श्रेया टीचर? तुला काय म्हणते? मला तर आवडते बाबा श्रेया टीचर तुझी. तुला आवडते का? तुला आवडते का? गाईज, त्याची श्रेया टीचर आहे आणि खूप भारी टीचर आहे त्याची. तो सांगत असतो रोज काही ना काही स्कूलमध्ये जे काय होईल ते. हात मागे घे बाळा.
स्टार पण देतो.
स्टार पण देतात त्याला, रोज देतात स्टार. आता रोज जो स्टार, आता आपण डेली ब्लॉग स्टार्ट करतोय, तर रोज जो स्टार देईल ना तो गाईजला दाखवायचा तो आल्यानंतर असा वाला. ओके, तर गाईज आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे, परवापासून तुम्हाला बघायला भेटेल त्याचा स्टार. आहे ना? आणि ना गाईज, तुम्हाला माहिती आहे का, हे पिल्लूचे टीथ बघा कसे किडले. छी गंदा बॉय. म्हणजे ते लहानपणापासूनच त्याचे असे टीथ खराब. काय माहिती का, चॉकलेट एवढे असं खात नाही की जेवढे म्हणेल असं की चॉकलेट्स वगैरे खाल्ल्यावर टीथ खराब होतात.
Bye bye.
A don't say bye bye. तर असेच आमचे नवीन डेली ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील.
Bye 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 bye.
तर रोज आमचे तुम्हाला डेली ब्लॉग बघायला भेटतील. तर असंच प्रेम करा. चलो आता थोडंसं काही करायचंय बघते.
आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा सगळ्यांनी, बिलकुल सबस्क्राईब करा. कसे करतात सबस्क्राईब दाखव मला. असं करतात बघा. माझ्या पिल्लूला माहिती. आज हेअर वॉश केलाय कारण की खूप डोकं चावत होतं आणि गरमी नाही खरं ॲक्च्युली डोकं.
मी पण. मी पण.
हर्षूने पण केला स्वतःचा स्वतः, खरंच हर्षूने पण केलाय है ना, स्वतःचा शॅम्पू स्वतः केलाय.
डी
तर गरमी इतकी ना की काय विचारूच नका.
साबण पण मी मी पण मी येताना साबण लावलं, मी येताना पाणी उठले.
मी नाही काय केलं का तुला?
नाही.
खोटं बोलतो.
नाही.
ठीक आहे गाईस, तो एकटंच सगळं करतो, फक्त स्कूलला जाताना मम्मा लागते त्याला, है ना?
हा.
हां, नाही, बघा तुम्ही म्हणता ना, हे तर असं काहीतरी चालू असतं फक्त पसारा.
मी पण बनवते.
काय केलंय ते?
मला खेळायचं आहे.
काय खेळायचे हे मोबाईल मग?
Pizza pizza.
Pizza pizza बघू का तुझं पिझ्झा? चावी घेतली का?
हा.
चल, हे इथं राहू दे असं व्यवस्थित. चल, हे नाहीतर डोर लॉक होईल. घेतली का? दाखव. चल, आलोच गाईज दक्षला घेऊन.
बल्ले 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 खेळले खेळले.
आता वाजले 12. बघू कुठली घेतली आहे नक्की, आपली का नंदनानीची? शोमी, नाहीतर काय लागेल बाहेर, डॅडा ओरडतील आपल्याला, तुमचं लक्ष कुठं असतं आणि काय ना असं तसं तसं. हो की नाही रे? हो की नाही? डॅडा कसे ओरडतात, कसे ओरडतात रे हर्षद तुला की कुठे लक्ष असतं आणि काय? सो चलो, आता चालले मी दक्षला आणायला. 12 वाजले, ट्युशन ऑफ झाले, ओव्हर झाली आहे. चलो, let's go now. कचऱ्याची गाडी आली. Hi, vlog is starting now. काय सध्या आमचं मेटअप सारखंच होतंय. आजचा ब्लॉग पडलेला आहे.
Hello guys, तर मी
सो डेली ब्लॉग टाकते. Hello guys, she loves my blog too much. कुठं चालली सारखी का दुकानावर येते? कुरकुरे खाऊन खाऊन अशी डब्बू बब्बू होशील.
नाही, मी मला मला भेळ खायची आहे आता.
मम्मी जेवायला देते की नाही? मम्मी जेवायला देते की नाही?
देती मला ना.
नक्की विचारू का मम्मीला?
हो.
बघा.
मी भेळ खायला चाललेली आता. मी भेळ घेतली पण.
तू कुठे काय आणले? दाखव दाखव. बघा काही सारखी दुकानावर असते. इकडे खाली दुकान आहे आमचं. कुठे गेलं, कुठे गेलं का? अच्छा, इकडे या दुकानावर सारखी असते ती. मला नाही माहीत तुम्हाला दिसतंय नाही दिसतंय, मलाच दिसे ना. आहे आहे, या दुकानावर असते आणि आमचं सगळ्यांचं जवळपासचं दुकान आहे ते.
आणि आता तुम्ही कुठं चाललेले आहे ब्लॉग बनवायला?
आता आम्ही चाललोय ब्लॉग बनवायला नाही चाललो आम्ही, सध्या डेली डेली ब्लॉग स्टार्ट केलेत आणि आम्ही आता चाललोय दक्षला ट्युशनवरून आणायला.
मम्मी बोलती तू चालली आहे, तर मग मी म्हणले, मी मम्मीला बोलले, मम्मी आम्ही ब्लॉग बनवणार आहे. मम्मी बोलती कशाचा? मी म्हणले जेवायचा बनवणार आहे. तर मम्मी बोलती सँडविच बनव.
सँडविच का?
हा.
तुला येतं का?
हा.
बघा, पक्का?
हा, पक्का.
मग आज बनवायचं का सँडविच?
आज नको.
मग कधी? मी मम्मीला सांगून आली का सँडविच बनवायचं ब्लॉग करणार आहे?
हा, बघू पुढच्या संडेला. जाते मी आता.
चलो, मी पण चालले, बाय.
मी कचरा टाकायला आले.
पिकअप केलेलं आहे आम्ही. बघा त्याचं तोंड ट्युशनवरून आल्यानंतर. आणि हा माझा नुकता. सो नाव आता घरी चाललो. चलो काहीच, मी आज थोडंसं शूट करण्यासाठी थोडंसं आवरलेलं आहे, जास्त काही मी आवरत नसते. आणि मस्तपैकी वेअर केलेली आहे साडी. याचा आज रील उद्या वगैरे येतील. तर आज आहे सॅटर्डे, सॅटर्डे संडे मला थोडासा वेळ भेटतो, तर त्यामध्ये मी शूट करते, माझं माझं स्वतःला टाईम देते. चलो कंटिन्यू करा. आत्ता वाजलेत 1 आणि दक्षला घेऊन आले मी 12 वाजता. तिथून पुढे एक तासभरात मी सगळं थोडं आवरलं. चलो आता शूट करते.
तर गाईज इथे काय झालं होतं, मी आवरलं शूटसाठी वगैरे, एक 15-20 मिनटं झाले असं, एक दोनच शूट केलं. तर लगेच मला ना ह्यांचा फोन आला की मी येतो आहे. हे गेले होते ॲक्च्युली गावाला निघून आणि खाली येणार होते. तर आमच्या नवीन घराचं काम चालू आहे, तर ते ना स्टाईल घेण्यासाठी म्हणजे स्टाईलवाल्याकडे जाण्यासाठी येणार होते. तर मला अचानक बोलले मी घरी येतो, मला उपवासाचं कर काहीतरी, यांचा उपवास होता. तर काय इतकी गडबड झाली माझी काय विचारूच नका. पटकन साडी वगैरे वेअर केली होती, ते सगळा साज उतरवला आणि मग मुलांनी काही नाश्ता वगैरे केला होता, त्यामुळे त्यांना एवढी भूक नव्हती, त्यामुळे ते जेव्हा मागतील तेव्हा मी त्यांना देणार होते. सो अशी गडबड झाली की काय विचारूच नका. शूटही राहिलं आणि सगळंच राहिलं. म्हटलं उपवास म्हटल्यावर ह्यांना देव पहिलं करावं लागेल, तर काय करायचं म्हणून पटकन मी बटाटा एकीकडे शूट करता करताच उकडायला टाकला होता आणि उपवासाचं पीठ होतं. सो म्हटलं त्याचे डोसे काढावेत त्यांना, उपवास ते भगर असते ना त्याचं पीठ असतं ते त्याचे डोसे काढावेत म्हणून ते डोस्याचं मी भिजत घातलं एक 15 मिनटं. आणि त्याच्यानंतर मग आहे ना माझी गडबड चालू झाली. मग मुलं काय सुचना आहे, मीठ त्याच्यामध्ये टाकून वगैरे घेतलं आणि ते भिजत घातलं. काय झालं की अचानक सांगतात, मग जर आधी सांगितलं असतं तर मी करून ठेवलं असतं ना. पहिले म्हटलं मी येणार नाही, नंतर अचानक सांगितलं, मग काय खरं नाही. आणि मी एकटे असले होते त्यामुळे मला माझं कशावरही भागून जातं जेवण वगैरे, आणि असं माझं खाल्लंच पाहिजे असं काही नाही. सध्या तरी गरमीमुळे मला भूक पण नाही लागत, ज्यूस वगैरे ह्याच्यावर मी भागून घेते. मग काय एकीकडे पटकन 2-3 बटाटे उकडत टाकले, एकीकडे तेलाची कढई गरम करायला ठेवली, कारण ह्या पोरांना कटलेट देणार होते करून. सो मग खूप अशी गडबड झाली माझी. सगळं साडी वगैरे तसंच बेडरूममध्ये म्हणजे घडी मारून ठेवलं पटापट पटापट. करायचं म्हटलं की लगेच होऊन पण जातं माझं, असं पण नाही आळस असं नाही. माझ्याकडे एकदा आळस भरला की मग मी काहीच करत नाही, मी त्यांनाही माहिती आहे. पण काम करा असं एकदम फ्रेश माइंड वगैरे असेल ना तर मग पटकन पण होते, एक अर्ध्या तासात पण माझा पूर्ण स्वयंपाक होऊन जातो. तर अशा प्रकारे मुलांना एकीकडे कटलेट तळे, एकीकडे कुकर झाला होता गरम करून, तर तवा ठेवला मी ब्रेड गरम करायला ह्यांना. मग ह्यांना दोघांना बर्गर करून दिले मी मस्तपैकी, त्यांनी खाल्ले वगैरे. दोघांची बघा गडबड, त्यांना फार आवडतं असं काही, मग ते घरीच करून द्यायचं, बाहेरून आणण्यापेक्षा फक्त ब्रेड बाहेरून आणले आणि मस्तपैकी त्यांनी ते खाल्लं. आणि एकीकडे मग त्यांना खाऊन दिल्यानंतर सगळं करत किचन क्लीन केलं. आणि तुम्हाला सवय आहे का तशी? मला तर खूप घाण सवय लागली. घाण आहे की चांगली आहे ते तुम्ही सांगा मला, की थोडंसं हाताला काय लागलं, आता आहे पाणी शेजारी म्हणून सारखं हँडवॉश करायचं, सारखं हात धुवायचं, म्हणजे ती सवयच आहे मला ती आधीपासून. आणि नसलं तर असं चुकल्यासारखं आणि खूप असं कसं तरी होतं की बापरे हात धुवायला पाणीच नाही, म्हणजे कधी पाणी कमी असेल किंवा गेलं ना की तसा माझा प्रॉब्लेम होतो. मग काय केलं, ह्यांना खाऊ दिल्यानंतर म्हटलं चला ह्यांचं उपवासाचं करायचं म्हणून परत वटा क्लीन करून घेतला सगळा किचनचा. आणि मग त्याच्यानंतर मग बटाटे उकडले होते ते काढले आणि ते थंड करत ठेवले. थंड करेपर्यंत इकडे मिरची वगैरे चिरून ठेवली की जे उपवासाच्या बटाट्यामध्ये टाकतात. तुम्ही कसा करता काय माहीत नाही, मी आपला शॉर्टकटमध्ये करा. त्यात शेंगदाण्याचा कूट संपलेला होता, म्हणजे इमर्जन्सी सगळी कामं अशी पळ करायला गेले ना की सगळी कामं म्हणजे पटापट निघतात. तर शेंगदाण्याचा डब्बा चेक केला फ्रीजमध्ये तर कूटही संपला होता. पटकन शेंगदाणे घेतले, भाजत टाकले, भाजले वगैरे, त्याचा कूट काढला, मग मिरच्या घेतल्या, 2 मिरच्याही चिरून घेतल्या आणि बटाटा करायला घेतला.
म्हणजे कसं असतं, इमर्जन्सी जेव्हा आपल्याला काय असतं ना तेव्हा कामं पटापट आठवतं, बाबा हे राहिलं. आणि जेव्हा निवांत असेल ना तेव्हा आठवत असते ना की काय करायचं, तेव्हा मला बिलकुल काही कामं आठवत नाही की काय करायचे काय नाही. तर नशीब पटकन म्हणजे ते उशिरा आले, मेन गोष्ट असं झालं, ते उशिरा आले. मला असं वाटलं की पटकन येणार आहे, पण काय ते आले उशिरा. मग मी एकीकडे ना ते ना म्हणून पटकन तवा पण तापत ठेवला, एकीकडे म्हटलं बटाटा टाकेपर्यंत तवा तापेल, आले तर परत गडबड करतील की तुला अजून कधी सांगितलं ना झालं नाही ना असं तसं. कारण तुम्हाला माहिती आहे जेंट्स लोकांना प्रत्येक गोष्टीमध्येच घाई असते की कधी सांगितलं, त्यांना असं वाटतं की लेडीज म्हणजे काय बसलेलंच असतं, त्यांना काही कामच नसतं, त्या रिलॅक्सच असतं असं वाटतं.
बटाटा केला होता, एक घावना पण काढला.
सो बघा.
झालं काय, यांना फोन केला, हे म्हटले अजून मी आलो नाही, मी इकडे इकडे आलोय. म्हटलं तोपर्यंत गार होऊन जाईल, त्यामुळे जो काही झाला होता घावना तो मी खाऊन घेतला. उपवास होता, उपवास असा तर, कारण काय करणार ना, एकटीसाठी काय बनवू. मग त्यांच्या उपवासाचं जे काय बनवलं होतं ते मी पण खाल्लं, मुलांनी तर बर्गर वगैरे खाल्लं, बनवून दिलं मी त्यांना. तर बघू दुपारी त्यांना काही भूक लागली तर वेगळं काही करणार, नाही तर नाही लागली तर ज्यूस वगैरे ना, असे गरमीचे त्यांना जास्त काही खाऊशी वाटत नाही. सो आता ते येतील तेव्हा परत गरम गरम घावणे काढते. आणि काय करतोय, हे डस्टबिनला टाक, झालं तुझं. आता चलो, हा पसारा झाला ना तो क्लीन करून घेते, तोपर्यंत येतीलच, गरम गरम घावणे काढून घेते.
पटापट भांडी घासून घेत होते तर मला ती किसणी लागली. सकाळी ह्यांना ना चहा आल्याचा बनवून दिला होता, तर ते किसणीने ते आलं किसलं होतं, तर ते मला घासताना लागले बघा ना, आणि हाताला जखम झाले की सुचत नाही. आणि त्यामध्ये ना मोठे भाऊ आले होते आणि छोटा धीर आला होता, तर ते बसले होते बऱ्याच वेळ आणि ते जेवून आले होते. तर म्हटले बऱ्याच वेळ बसलेत तर गरमीतून आलेत, म्हटलं काहीतरी त्यांना द्यावं थंड. तर त्यांना पण ओरिओ शेक बनवला आणि ओरिओ शेक त्यांना म्हणजे ते बसले होते बराच वेळ गप्पा बिप्पा मारत, आणि म्हटलं ते बराच वेळ बसलेत, गरमीतून पण आले असतील आणि त्यांनी जेवण करून आले होते. सो म्हटलं काहीतरी त्यांच्यासाठी बनवावं थंड, म्हणून डोकं चाललं आणि त्यांना ओरिओ शेक होतं सगळं अवेलेबल, म्हणून त्यांना ओरिओ शेक बनवून दिला. आणि नसतं तर मग काहीतरी दिलं असतं ज्यूस वगैरे, कारण तसं सामान आणून ठेवलं मी, कारण गरमीचे दिवस चालू आहेत, कोणी कधी कुठल्या वेळेला येतं, त्यामुळे सामान घरात असणं अवेलेबल असणं गरजेचं आहे. आणि ते मी बरंच म्हणजे ज्यूसचं वगैरे सामान आणून ठेवले घरात की कोणी कधी येईल, आपले 2 ग्लास वगैरे करून द्यायचे मस्तपैकी, माणसांनाही थंड वाटतं आणि आपल्याला एक मस्तपैकी त्यांना ओरिओचा मी मस्त शेक करून दिला आणि ते पण खुश झाले. म्हणजे त्यांना <laughs> वाटलं की बाबा हिने दिले आम्हाला थंड मस्तपैकी, त्यांनी पण ओरिओ शेक घेतला आणि सांगितलं नाही पण मला कसा झाला आहे काय झाला आहे, पण पिला. सो अशा प्रकारे ते गप्पा चालू होत्या त्यांच्या, बऱ्याच छेडवा चेडवी एकामेकीला. आणि आमचं असंच असतं, एकत्र आल्यानंतर बऱ्याच गप्पा चालू असतात, म्हणजे छेडाछेडी आणि बरंच काय असतं, गप्पा शप्पा सगळं काही. आणि पिल्लं बघा कसे खेळतात, त्यांच्या बऱ्याच गप्पा चालल्या होत्या. फायनली <laughs> हर्षू त्या नानूला चिडवत होता आणि फायनली मग हे थोड्या वेळाने आले. आल्यानंतर त्यांना उशीर झाला होता, तर यांचं चाललं होतं तू किती वेळ झालं आला नाही असं तसं, आम्ही खूप वेळचा वेट करतो, म्हणजे हे दोघं खरंच त्यांची वेट करत होते. मग हे आल्यानंतर काय करणार, गडबडीमध्ये त्यांच्या बऱ्याच गप्पा चालल्या होत्या, ह्याला चिडव त्याला चिडव.
बऱ्याच गप्पा चालल्या होत्या.
आम्ही एकत्र असले की हे असं चिडवा चिडवी करतात, म्हणजे मस्करीमध्ये तेवढं चालतं आमच्यामध्ये.
तर थोडं छेडाछेडी चालू होती आणि त्यामध्ये हर्षू बोलत होता. बाबांनी त्याला सांगितलं होतं की नानूचं घर कुठे आहे सांग, नानूचं घर कुठे आहे. तर ऐक सांगतोय ते ऐका आता नानूचं घर कुठे आहे ते. बाबा त्याला सांगतात की सांग सांग डॅडाला नानूचं घर कुठे आहे. तर डॅडाला सांगतो बघा कसं.
परत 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 बाबा म्हणतात त्याचं घर कुठे आहे?
याचं घर कुठे आहे? आणि एका बिल दिलं 83,000 रुपये बाबांना, त्यांनी डायरेक्ट गायब केलं म्हणणं.
सांगू शेतात.
शेतात.
झाले.
अशा प्रकारे हे लोक गेलेली आहेत सध्या गप्पा टप्पा करून आणि माझा पसारा परत तेवढाच वाढलेला आहे. तुम्ही म्हणाल दिवसभर काय काम असतं, तर इतकं सारं काम मला पेंडिंग असतं, काय विचारूच नका. आता हा पसारा आहे परत, तो मला परत क्लीन करायचा आहे. सो क्लीन करते, भेटूयात पुन्हा. काय बोलायचं आता, मुलं आहे ना काय करतात ऍक्च्युअल मध्ये सांग. ए दक्ष, काय झालं, काय झालं सांगते. माझ्या सगळ्यात मोठी चुकी, चुकी पण म्हणणार आहे. आता गरमी म्हटलं मी हा माठ घेतलेला आहे आणि तो इथे जवळपास ठेवलेला आहे, जेणेकरून पोरांना पण इझिली मध्ये घेता यावं पाणी. पण काय झालंय की पाणी घेतात ते इझिली प्रमाणे, पण इतके ग्लास काढतात, इतके ग्लास काढतात की मला डेली जेवढे घरात ग्लास आहेत तेवढे धुवायला असतात 10-10 15-15 मिनिटांनी. त्यामुळे ते असं वाटतं की तिथून उचलून कुठेतरी वेगळीकडे ठेवावं. पण एक गोष्ट पण चांगली झाली की ते म्हणजे मला सारखं पाणी इथून द्यावं लागायचं ना त्यांना, तर 1-2 ग्लास म्हणजे जे ग्लास त्यांचे तेच त्यांना मी द्यायची, त्यामुळे ग्लास वाचायचे. पण आता ग्लास वाढलेत, पण ते हाताने पाणी घेतात ते काय करू ते कळत नाही. तुम्ही कमेंट करा मी काय करू शकते. गाईज झोपले होते मी जरा, आत्ता जस्ट उठली आहे. आत्ता जस्ट म्हणजे 4 वाजता झोपले, एक 6 वाजले ते. आज खरंच खूप दिवसांनी झोपले. भांडी तर तशीच ठेवून दिली होती, अंगावर आल्यासारखं झालं. चलो आता चाय बनवते. आणि यांचं चाललंय खाली चल खाली चल, बघू जाऊन येते एक अर्धा तास, चाय बनवते.
तर जवळजवळ 6 वाजता मी उठले, ते पण दीर आले आणि बेल वाजवत होते, त्यामुळे जाग आली आणि उठले. उठल्यानंतर फ्रेश वगैरे झाले, ते लोकं तसेच गेले. मग त्यानंतर ते गेल्यानंतर म्हटलं चहा घ्यावा, त्यांनी घेतला असेल मे बी बाहेर म्हणून, नाहीतर आल्यावर ते सांगतातच चहा ठेवा वगैरे. आणि ते गेले आणि त्याच्यानंतर मग चहा ठेवला. रोजचीच प्रोसेस आहे माझी, चहा वगैरे ठेवला आणि त्याच्यानंतर जी दुपारी भांडी ठेवली होती घासते. ॲक्च्युली मी क्लीन किचन ठेवते, कारण उठल्यानंतर मला फार कंटाळा वगैरे येतो. पण आज काय झालं काय माहिती, एक ताक पेल्यामुळे तर माझ्या अंगावर झोप आली होती काय माहिती, मी इतकी झोपले गाढ. मग काय केलं, एकीकडे चहा ठेवला आणि पटपट जी भांडी होती ना ती क्लीन करून घेतली. आता हे 6 संध्याकाळच्या इव्हनिंगच्या टायमिंगला माझं हे काम असतं. सो पटापट क्लिनिंग केली. ॲक्च्युली मी ह्या टायमिंगला खाली असते, आज लेट झाला. खाली म्हणजे पार्किंगला मुलांना सायकल घेऊन असते, तर आज लेट झाला, ते पण झोपल्यामुळे. मी रोज झोपत नाही, कारण की दक्षी ट्यूशन वगैरे असते त्या पिरियडला, मग उशीर होईन किंवा ट्यूशनवरून दक्षला आणायला जायला उशीर होईन, टीचर्स होईन, असं चालू असतं. मग भांडी वगैरे क्लीन केली आणि या दोघांना आज बिस्किट नको होतं, ते म्हटलं आम्ही फक्त दूध पिणार, कारण सारखंच चालू असतं काही ना काही खाणं. त्यामुळे तो म्हटलं चला ठीक आहे. मग म्हटले पटापट प्या, त्यांचं चालू होतं मम्मा पटापट कर, आम्हाला सायकल खेळायची, आज उशीर झाला आहे. तो म्हटलं ठीक आहे पटापट प्या. पण त्यात काय झालं, चहा घेता घेताच एका फ्रेंडचा कॉल आला, तिला एका ठिकाणी जायचं होतं.
तर गाईज आमच्याकडे येणारे आज आमच्या आत्याबाई राहायला.
तर म्हटलं जाऊयात म्हणून. मग ह्यांना म्हटलं सायकल तुम्ही इकडे इकडे घेऊन जा. मग आम्ही आत्तूकडे गेलो.
मुलांची खूप इच्छा आहे आत्याबाईने यावं त्यांच्याकडे राहायला.
आणि आजच्या बाईंना जवान आहे अजून जवान.
इथं बस. या उचल. तुमची इच्छा आहे ना आत्याने यावं म्हणून तुमच्याकडे?
आपण कोणची आहे?
आ, तुमची कोणती फेवरेट आहे? कोणती आत्या फेवरेट आहे तुमची?
हा एक आत्या आहे, पण आपल्या घरी राहते.
कोणती?
आपल्या जवळच आहे ती आत्या.
कोणती?
आपल्या घराच्या जवळ राहते ती आत्या.
कोणती? सांग ना नाव.
मला माहिती आहे ना त्या आत्याचं नाव.
नाव काय?
छकुली आत्या.
छकुली. छकुली आत्या. तुझी कोणती फेवरेट?
छकुली आतूच आहे मम्मा, मला माहिती आहे ना ती आत्या छकुली आतूच आहे.
तुझी कोणती फेवरेट आहे?
छकुली आत्या.
हा का? मग तिने यावं का राहायला तुमच्या घरी? नक्का, कशाला तिला? निघते का नाही सायकल? खोटं वाटत असेल गाईस तर बघू शकता, इव्हनिंगचा टाईम आहे, 6:30 वाजलेत आणि चालले मी यांना सायकलिंगला घेऊन. आता त्यांना सोडते आत्याकडे. त्यांची आत्याबाई आज येणार आहे आमच्याकडे राहायला, सॅटर्डे असल्यामुळे. सो चलो, गाड्या बघा.
ओके आत्या. माझं शर्ट नाही बोल.
बरं ठीक आहे. आणि आता एका ठिकाणी जायचं आहे शॉपमध्ये, तर तिकडे जाते. सर बस तू. एका ठिकाणी शॉपमध्ये जायचंय, चला मी दाखवते तिथे गेल्यावरतीच.
अण्णा.
इकडे तुला दाखवते, चल. मॉडेल. बस काय म्हटलं तिच्या घरी बघितलं ना, कळलं ना? आणि मी तुमच्या शॉपला डॉक्टर लॉंग.
450 पासून आहेत, पण आता त्याला बॅकला ते पिचपिच वगैरे लावायचं होतं ना आणि स्लीव्ह पण मोठे आहेत, तर मग ते
खुशी बुटीक यार.
ब्लॉगर बघा.
दक्ष, असं कोण घेतं रे, सांग मला. मी चालली. आमचे बाबा स्ट्रॉंग बाबा आहे की नाही? एनर्जी भेटते त्यांच्याकडून, एनर्जी भेटते त्यांच्याकडून, भेटते की नाही? चलो, ब्लॉगिंग करते मी, युट्यूबला बघत जा. सर, ती पार्टीला येणार आहे, कन्फर्म केलंय तिने. येणार आहे ना नक्की? Chicken party done.
इथे ना कोमलचा मला फोन आला होता. कोमल म्हणजे माझी ननंद आहे आणि ती मला म्हणत, आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि मला म्हटली मला ब्लॉगमध्ये घे. आणि ती म्हणते बघा तिकडनं खूप छान ब्लॉग करते, मिनी ब्लॉग आणि सगळेच तुझे ब्लॉग खूप छान असतात. म्हटलं किती काय तू बोलली तरी स्क्रीन रेकॉर्डिंगला आवाज येणार नाही. ती म्हणली तू सांग म्हणून. So thank you Komal, thank you so much, तू मला सपोर्ट करते त्याबद्दल आणि खूप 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 प्रेम तुला. सर अशा प्रकारे तिने मला खूप सपोर्ट करते.
तर गाईज, आता कुकर लावलेला इकडं, आता इकडे मटकी चालू आहे माझी. आणि ना या सासूबाई आल्यात, कुठे गेली? डिस्टर्बिंग टू मच. त्यांचं काय शॉर्टकट जेवण आहे. माझं असं नाही आहे ना, माझ्या आहोंचा उपवास आहे, सो मला करावं लागतं सगळं त्यांचं. काय हो तुमचा मेनू आजचा, खरं सांगा.
माझा मेनू आहे बटाट्याचे पराठे.
इकडे येऊन बोला ना जरा.
माझा मेनू आहे बटाट्याचे पराठे.
आणि नानांना सांगत जावा, माझे ब्लॉग युट्यूब तुमच्या टीव्हीला दाखवत जा तुम्हाला दिवसभराचे काय असतं ते. आता लावून बघा, सिरियल बघायच्या ऐवजी ब्लॉग बघायचं काय.
रिचार्ज नाही टीव्हीला काय मारते का तू?
वायफाय आहे की माझं, नाटकं करता का?
नाही.
रिचार्ज नाही लागत टीव्हीला, वायफाय वरती लागतो ब्लॉग माझा.
अरे दे, अरे दे ना, अरे दे,
इकडं बघा, इकडं माझं वायफाय. आता नानांना वरती जायचं, म्हणायचं गौरीचे ब्लॉग दाखवा, कालचा ब्लॉग मला गौरीचं दाखवा, मला बघायचं गौरीने काय केलंय काल.
अरे दे, अरे दे, दे ना,
नानी गेले, नाना नाही ना आज घरी.
अरे दे
धर,
कुणाला आहे का कुणाल?
सगळं.
झोपलाय तू.
उठल्यावर सांग, मी फोन करते, उठल्या मला सांगा. असं बघत बस. आज उद्याच्या ब्लॉगमध्ये मला तुम्ही दिसाल माझ्या व्हिडिओमध्ये, बघा तुम्ही जरा. कुणाची बडबड करते गाईज. ह्या माझ्या वरती राहतात, ह्या माझ्या सासूबाई आहेत. कुणाल माहिती असेल तर मला, कुणाल आणि करणची मम्मी दातच काढताना झाले त्यांना. कुणाल आणि करणची मम्मी आणि माझी सासूबाई ती एका हाताची. सो ही सासूबाई आहे. सो फ्रँकली राहायला आवडतं मला सासूबाईंची. वाटते का जाऊबाई वाटते ती माझी.
चल.
सगळ्या सासूंसोबत असंच रिलेशन ठेवते.
ए आपण करायचंय एकदा, मला एक भारी बोलायचंय, थांब जरा.
या ना, रोजचाच ब्लॉग आता चालू केला मी. कधी या तुम्ही, काही बोलायचं असेल तर मला सांगा.
अगं हे जर सांग ना मला तसं.
चलो.
तर आज यांचा उपवास असल्यामुळे मला सगळे मेनू करावं लागत होते, म्हणजे वरण भात, चपाती, भाजी वगैरे सगळं. तिकडे वरणाची फोडणीसाठी मी तयारी करत होते. पीठ मळून ठेवलं होतं, कुकर इकडे लावला होता, मटकीची भाजी एका कुकरमध्ये लावली होती. आणि मला काय माहिती खूप घाण सवय, सारखं वटा पुसून घ्यायची, सारखे हात धुवायचे, कारण ती सवयच लागलेली मला. मी तुमच्या ह्यासमोरच करत होते. तुम्ही बघा आता मी डेली व्लॉग टाकणार. मला ही खूप सवय आहे की काही थोडं हाताला लागलं किंवा काही केलं ना, सारखं पाण्याने नळ चालू करायचा आणि हात धुवून घ्यायचा, अशी सवयच आहे मला, काय माहिती का. आणि ती लागलीच आहे आणि पाणी नसेल तर खूप मला असं इरिटेड होतं यार काय. अशा प्रकारे स्वयंपाक वगैरे झाला. तुम्ही बघू शकता प्लेटमध्ये की काय काय मेनू आहे आज. मस्तपैकी आंबा रस होता, ताक होतं, वरण, मटकीची भाजी आणि सगळं सॅलड होतं आणि मस्तपैकी यांचा उपवास होता. आणि पिल्लू काय म्हणते बघा माझं.
गाईज जेवायला या, मी जेवतोय.
गावाला या काय?
चलो गाईज जेवतो, भेटूयात नंतर. काहीच दाखवू का टाइम मोबाईलमधला? मोबाईलमधला टाइम दाखवू का नाही?
तो उलटा दिसतो.
दिसू दे ना. 11:37 झालेत आणि आम्ही आहे आता घरी चाललोय. वॉकिंग बघा आमची <laughs> एवढा लेट नाईटपर्यंत असते. आमचे सबस्क्रायबर आणि फॉलोअर्स पुढे आहेत. <laughs> सो कंटिन्यू करा आमचा ब्लॉग. चला बाय बाय. <laughs> चलो कंटिन्यू करा आमचा ब्लॉग आणि असंच प्रेम राहू दे. आजचा दिवस इथं समाप्त करतो. Bye bye.